शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. सगळीकडे देवीचं आगमनही झालंय. ठाण्यातही मुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरीचं आगमन झालंय. यावेळी शिंदेंनी देवीचा रथ ओढलाय. तर ठाण्यातील टेंभी नाका इथं देखील मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षीच नवरात्रोत्सव साजरा केला जातो. टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरी देवीचं आगमन झालेलं आहे आणि यावेळी या देवीचा रथ मुख्यमंत्री eknath shinde यांनी ओढलेला आहे. तर ठाण्यामध्ये टेंभी नाक्यावर खरं तर शिवसेनेनंच या नवरात्र उत्सवाला सुरुवात केलेली होती, त्यामुळे ठाण्यातला हा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. पुढील 9 दिवस ठाण्यातल्या टेंभी नाक्यावर उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून अनेक भाविक येत असतात आणि आज या दुर्गेश्वरी देवीचं आगमन झालेलं आहे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांनी या देवीचा रथ ओढलेला आहे.
शिवशक्ती दुर्गा तू माझ्या भक्तांना पावतू संकट.
काय सांगाल, देवीचं आगमन झालेलं आहे, काय साकडं देवीकडे घातलेलं आहे?
देवीच्या आगमनामध्ये एवढे मोठे लोक आलेत, लाखोच्या संख्येने लोक आलेत, हे वाद्यवृंद आलेत, हे कुणालाही निमंत्रण नाही, हे विदाऊट निमंत्रण सगळे लोक आलेत. ही याचं वैशिष्ट्य आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी ही देवीचा उत्सव सुरू केला, तो मोठा झाला, वाढतोय, पुढे जातोय, देशभर नाही जगभरामध्ये हा उत्सव पोचलाय. आज साता समुद्रा फुला पलीकडे आपल्या देवीचा फोटो पोचलेला आहे. हे वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर याचा उत्साहामध्ये दरवर्षी वाढ होते आणि दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, याचा आनंद आहे आम्हाला.
5 तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ठाण्यामध्ये येणार आहेत, कशा प्रकारची तयारी?
याचा पण आम्हाला अभिमान आहे, कारण ठाणं आणि आनंद दिघे साहेब, ठाणं आणि बाळासाहेब हे अनोखं नातं आहे, एक समीकरण जे आहे ठाणं आणि shivsena. आणि आज ठाण्यातल्या बदलत्या ठाण्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री या ठिकाणी अनेक प्रकल्पांची भूमिपूजन आणि उद्घाटन करायला येत आहेत, त्यामुळे ठाण्याचं महत्त्व वाढेल. ठाणं देशाच्या नाही जगाच्या नकाशावर ठाणं येईल आणि ठाणेकरांनाच त्याचा फायदा होईल.
uddhav thackeray यंदा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, त्यातनं देखील टीका केलेली आहे.
हे नैराश्यातून टीका झाली आहे. त्यांना त्यांची जागा दिसलेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. शिवसेनेचा कोर वोटर हा धनुष्यबाणाबरोबर आलेला आहे. आता त्यांच्याकडे आलेली फुगी आहे, काँग्रेसची वोट बँक त्यांना मिळालेली आहे. ते लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या आहेत आणि महाराष्ट्रातली जनता या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत कामाच्या जोरावर कामाला प्राधान्य देतील, कामाची पोचपावती देतील आणि महायुतीला थम्पिंग मेजॉरिटीने विजय करतील.
शरद पवार आणि काँग्रेसचे नेते त्यांचे फोन उचलत नाही असं म्हणलं जात आहे.
त्यांची ते रोज मला शिव्या देतात, पण मी शिव्या देत नाही, मी कामातून उत्तर देतो. त्यामुळे शिव्या शाप देणाऱ्याची गत अशीच होणार. शरद पवार.
पुस्तकातच लिहिलेलं आहे, राज्य घरातून चालवता येत नाही, सरकार घरातून चालवता येत नाही, लोकांच्या दारात जावं लागतं. ते eknath shinde करतोय.
मी माझ्या कामातनं उत्तर देतोय, कारण त्यामुळेच येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता नक्कीच उत्तर देईल असं मुख्यमंत्री eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामन संदीप भारती सह निकेश शार्दूल, pudhari news, Thane.